vikram gaikawad हा बौद्ध समाजातील तरुण मुलगा आणि मुलगी उच्चवर्णीय सवर्ण कुटुंबातील स्नेहा चव्हाण ही मुलगी. दोघांची गेल्या 7 वर्षापूर्वी ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. नंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण तो घरच्यांना मान्य होणार नव्हता. स्नेहा एका उच्चवर्णीय कुटुंबातील असल्याने आणि विक्रम हा दलित कुटुंबातील असल्याने दोघांनी आपापल्या परिस्थितीची जाणीव होती, म्हणून दोघांनी परस्पर संमतीने रजिस्टर ऑफिसमध्ये विवाह केला आणि दोघे आपापल्या घरी कुटुंब समेत राहू लागले. सर्व काही सुरळीत चालू असताना 4 महिन्यांनी रजिस्टर ऑफिसमधून एक पत्र आलं आणि काही दिवसांनी विक्रमची हत्या झाली. हत्येनंतर आरोपीने स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केले आणि हत्येचे कारण आर्थिक बाब असल्याचे आरोपीने सांगितले. मात्र ही हत्या ऑनर किलिंग असल्याचे बोलले जात आहे. हा खरोखरच ऑनर किलिंगचा प्रकार आहे का, त्याच विषयावर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल. vikram gaikawad हा भोर तालुक्यातील उतरवली या गावामध्ये राहत होता आणि स्नेहा या मुलीशी गेल्या 7 वर्षापासून त्याचे प्रेमसंबंध होते. स्नेहा ही सवर्ण कुटुंबातील आणि विक्रम हा दलित कुटुंबातील असल्यामुळे दोघांनी आपापल्या परिस्थितीची जाणीव होती. भविष्यात येणाऱ्या अडचणीची कल्पनाही होती. त्यामुळे 9 सप्टेंबर 2024ला या दोघांनी गुपचूप रजिस्टर लग्न केलं. योग्य वेळ आल्यावर आपण लग्न केलं हे आपण आपापल्या घरी कळवू असे म्हणून दोघांनी आपापल्या घरी राहायला गेले. अचानक एके दिवशी स्नेहाच्या घरी एक पत्र आलं. ते पत्र आलं होतं त्यांनी ज्या रजिस्टर ऑफिसमध्ये लग्न केलं होतं, पत्र स्नेहाच्या वडिलांच्या हातात पडलं आणि दोघांचाही भिंग उघडं पडलं. तू सुवर्ण उच्च कुटुंबातील असून सुद्धा तू एका दलित मुलाच्या प्रेमात का पडली म्हणून तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. हे लग्न मोडण्यासाठी नको ते सगळे प्रयत्न करायला सुरुवात केली. विक्रमवरती दबाव टाकण्याला सुरुवात केली, पण दोघे सुद्धा ऐकायला तयार नव्हते. एक दिवस स्नेहा विक्रमला भेटायला आली आणि विक्रमला म्हणाली, घरच्याकडून दोघांच्याही जीवाला धोका आहे. विक्रमने हे त्याच्या घरी सांगितलं. त्याच्या घरी सुद्धा काळजी वाढली. विशेष म्हणजे ज्या दिवशी विक्रमची हत्या झाली त्या दिवशी विक्रमने सुद्धा त्याचे काका विठ्ठल गायकवाड यांना याची कल्पना दिलेली होती. विक्रम जिम संपल्यानंतर तो त्याच्या मित्र अनुज चव्हाणला भेटायला जाणार असल्याचे त्यांनी त्याच्या घरी सांगितलेलं होतं. अनुज हा विक्रमचा शेजारच्या गावात राहायचा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विक्रमकडून जे पैसे उधारीवरती घेतले होते तेच पैसे रिटर्न करण्याच्या बहाण्याने विक्रमला भेटायला बोलावलं होतं. आधीच आपल्या जीवाला धोका असल्याने छोट्या छोट्या गोष्टी विक्रम त्याच्या घरी सांगायचा. तशीच ही गोष्ट सुद्धा त्यांनी त्याच्या भावाला सांगितलेली होती. ठरल्याप्रमाणे विक्रम अनुजला भेटायला गेला, पण तो पुन्हा परत माघारी परतलाच नाही. विक्रमच्या काकांनी सांगितल्याप्रमाणे त्या रात्री 8:30 वाजता त्यांनी विक्रमला जिमच्या दिशेने जाताना पाहिलं, पण तो जिमकडे न जाता अनुजने बोलवल्या ठिकाणी गेला आणि तिथेच त्याचा घात झाला. vikram gaikawad यांनी दिलेल्या माहितीनुसार विक्रम हा भोर चौपाटी इथे चहा पिताना दिसला होता असं त्यांना समजलं. पोलिसांच्या मदतीने तिथे असणारे CCTV footage तपासून पाहिले तर विक्रम त्याची चारचाकी गाडी घेऊन भोर महाड रस्त्याने पुढे गेलेला त्यांना दिसला. पोलिसांच्या हाती एक एक धागेदोरे लागत होते. त्याची मदत घेत पोलिसांनी रात्री 2च्या सुमारास कोमर्डी गावच्या हद्दीत असलेल्या कॅनॉलजवळ विक्रमची गाडी सापडली. विशेष म्हणजे त्या ठिकाणी विक्रमची गाडी सापडली ते ठिकाण अनुज चव्हाण याच्या मालकीचे होते. पोलिसांनी गाडीची पाहणी केली.
ती गाडी पूर्णपणे रक्ताने माखलेली होती. दरवाजा उघडून आत पाहिले तर ड्रायव्हर सीटवर देखील रक्त सांडलेलं होतं. म्हणून भाऊ सागर गायकवाड, त्याचे काका आणि पोलिसांनी आसपासच्या परिसरात विक्रमचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि ह्याच गावाच्या हद्दीत असलेल्या कॅनॉलजवळ vikram gaikawad या 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला. त्याच्या संपूर्ण शरीरावरती धारदार शस्त्रानं 18 ते 20 गंभीर वार केलेले दिसत होते. त्याच्या गुप्तांगावरती देखील वार करण्यात आले होते. सागर यांनी त्याचा भाऊ विक्रमला जागा करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु विक्रमला कोणतीही हालचाल केली नाही. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या विक्रमला तात्काळ रामबाग येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच विक्रमचा मृत्यू झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. हा दलित असूनही त्यांनी आमच्या जातीतील मुलीशी लग्न केलं आणि ह्याच रागातून त्यानं विक्रमचा खून केला असा आरोप त्याचे काकांचा आहे. पुढे आरोपीने पोलीस स्टेशनला जाऊन गुन्ह्याची कबुली दिली, पण या जबाबात आर्थिक व्यवहाराचं कारण देत आपण हत्या केल्याचं त्यांनी कबुली दिली. पण विक्रमचं कुटुंब त्यांनी दिलेले जबाब मान्य करायला तयार नाही. दलित संघटनांनीही हत्या ऑनर किलिंगचं प्रकरण असल्याचं म्हटलं जात आहे. खरं तर आरोपी अनुज चव्हाणचं गाव आणि विक्रमने जिच्याशी लग्न केलं होतं तिचं गाव, ह्या तिघांची गावं वेगवेगळी आहे. त्यामुळे आरोपी अनुज चव्हाण या प्रकरणाशी काय संबंध याबद्दल विचारलं असता विक्रमचे काका विठ्ठल गायकवाड म्हणतात, तिघांची गावे जरी वेगवेगळी असली तरी 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती शेजारी शेजारीच आहेत आणि त्यामुळेच आरोपी अनुज चव्हाण हा जसा विक्रमचा चांगला मित्र होता तसा तो मुलीचा म्हणजे स्नेहा चव्हाणच्या भावाचाही चांगला मित्र होता. शिवाय ते एकमेकांचे नातेवाईकसुद्धा आहे आणि त्यामुळेच काही करून विक्रमला स्नेहाला सोडचिठ्ठी द्यायला तयार होत नव्हता. हे पाहून मुलीच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी हा सगळा प्रकार भोरच्या बेलवंडी गावात राहणाऱ्या त्याचा नातेवाईक अनुज चव्हाण याच्या कानावर घातला आणि अनुज चव्हाणनं हे पाऊल उचललं. आंबेडकर चळवळीतील संघटनांनी या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. पोलिसांकडून जाणीवपूर्वक आर्थिक व्यवहाराच्या वादातून ही हत्या असल्याचं भासवत आहे असा आरोप विविध संघटनांकडून केला जात आहे. ऑनर किलिंगचं प्रकरण असल्याचा आरोप केला जात आहे. विक्रमचा खून जातीय वैमनस्यातून झाला असल्याचं गायकवाड कुटुंबियांचं स्पष्ट मत आहे. तर या प्रकरणाशी संबंधित काही लोक आर्थिक देवाणघेवाणीतूनही हत्या झाल्याचे सांगत आहे. घटनेनंतर आरोपीने आत्मसमर्पण करून खुनाचे कारण स्वतः सांगितले असल्याने आता दुसरी बाजू शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? हे खरंच ऑनर किलिंगचे प्रकरण आहे का? 1 ते 2 लाख रुपयाच्या हवसापोटी विक्रमचा खून झाला असेल असं वाटतंय का? असे तुम्हाला वाटत असेल कृपया आपली प्रतिक्रिया कॉमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास पुढे शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.